मग एक काहीतरी नक्की ठरवूया, हे अधिकार आहेत का नाही?
जिल्हा नियोजन समितीच्या शनिवारी झालेल्या बैठकीस पवार कुटुंबियांची उपस्थिती राजकीयदृष्ट्या मुख्य आकर्षण होती. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर या बैठकीस पहिल्यांदा sharad pawar उपस्थित होते. त्यामुळे sharad pawar यांच्या बोलण्याकडे अनेकांचं लक्ष लागून होतं. मात्र निधी वाटपावरून या बैठकीत प्रचंड गोंधळ निर्माण झाला. जिल्हा नियोजन समितीनं sharad pawar यांना निमंत्रित सदस्य म्हणून निमंत्रण दिलं होतं. अपेक्षेप्रमाणे sharad pawar यांनी हजेरी देखील लावली. या बैठकीत sharad pawar यांनी लाडकी बहीण योजनेबाबत तसंच नीरा नदीच्या प्रदूषणावरूनही अजित पवार यांना प्रश्न विचारले. मात्र बैठकीदरम्यान जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यांनाच बोलण्याचा अधिकार असल्याचा शासन निर्णय अजित पवार यांनी वाचून दाखवला आणि sharad pawar यांना बोलण्यापासूनही रोखण्यात आलं. त्यावर बोलण्याचा अधिकार नसल्यास आम्ही खासदार म्हणून या बैठकीत वेळ का खर्ची घालावा, असा संतप्त सवाल सुप्रिया सुळे यांनी केला. आता यावरूनच अजित पवार यांच्यावर निशाणा साधण्यात आलाय. बहिणीला संसदेत जाऊ द्यायचं नाही, मुलाप्रमाणे सांभाळ केलेल्या आणि आपल्यासमोर अनेक पदांचे तुकडे टाकलेल्या बापासारख्या काकाला जिल्हा नियोजन समितीच्या मीटिंगला बोलू द्यायचं नाही, ही मगरुरी, हा माज जसा जनतेनं लोकसभेला उतरवला तसाच बारामती विधानसभेला उतरवला जाणार आहे अजितदादा, असं ट्विट राष्ट्रवादी सोशल मीडियाच्या योगेश सावंत यांनी केलंय.
यामध्ये आम्ही क्वालिफाईड होत नसू तर मग आम्ही मिटिंगला येऊन रेकमेंडेशन करून उपयोग काय मग? आणि मग समान न्याय असावा ना, आम्ही चार खासदार आहोत. मग मावळला जो न्याय मिळतो तो शिरूर आणि बारामतीमध्ये मिळाला पाहिजे.